बरायचं करायचं कायला फुटा राजा बाईक कशाला कशाला

শিবজি भरे <coughs> अरे <coughs> <coughs>

नारायण भाषा पत्रकारांच्या हातात येतात अशा दामाजिक आणि सव्य करण्यासाठी म्हणून गुन्हे दाखल झाले पाहिजेत शांतता भंग करण्याचा गुन्हा नारायण राणेवर दाखल झाला पाहिजे आणि नारायण राणेंना अटक झाली पाहिजे म्हणून आम्ही अल्टिमेट देण्यासाठी हे आंदोलन करत आहोत काल त्यांनी भाषा नारायण राणे नारायण राणेंनी त्यांचा संस्कार त्यांचा इतिहास दाखवलेला आहे आणि तो इतिहास काय आहे तो इतिहास मी बैल पत्रकार परिषदेवर काल ज्या पद्धतीने एबीपी माझाचा भूम ओढायचा प्रयत्न झाला एबीपी माझाचा भूम ओढणं पुढारीच्या पत्रकाराला दमदाती करणं पत्रकाराशी असभ्यतेने वागणं पत्रकारांच्या अंगावर धावून जाणं पोलिसांना दमदाती करणं पोलिसांच्या अनचटीला येण्याचा प्रयत्न करणं हे सगळं लॉ अँड ऑर्डर विस्कळीत करण्याचा प्रकार हा दस्तूर खुद्द गृहमंत्र्यांच्यामुळे चा चालू आहे आमचं असं स्पष्ट म्हणणं आहे की नारायण राणे आणि त्यांचे चाराने बाराने या कलसूत्री बाहुले आहेत मुख्य सूत्रधार जे आहेत ते देवेंद्र फडणवीस आहेत सूत्रधारांची इच्छा आहे का की महाराष्ट्र कायम सांप्रदायिक विभाजित झाला पाहिजे महाराष्ट्र कायम अशांत राहिला पाहिजे देवेंद्र फडणवीस नावाच्या सूत्रधारांनी आता उत्तर देण्याची गरज आहे कि नारायण राणेला तुम्ही जाणीवपूर्वक फक्त आणि फक्त महाराष्ट्र अशांत करण्यासाठी मोकळा सोडलेला आहे का काल जे नारायण राणे म्हणाले की इकडे यायचं नाही इकडे यायचं नाही शिवाजी महाराजांनी बांधलेल्या गड किल्ल्यांचा सात बारा हा नारायण राणेच्या बापाचा नाहीये हा सात बारा महाराष्ट्राच्या बापाचा आहे नारायण राणे आणि म्हणून नारायण राणेंवरती सामाजिक अशांतता निर्माण केल्याप्रकरणी सामाजिक सलोखा भंग केल्याप्रकरणी वारंवार चिथावणीखोर वक्तव्य केल्याप्रकरणी नारायण राणेंवर गुन्हे दाखल करण्याची जबाबदारी देवेंद्र फडणवीसांची आहे आणि जर देवेंद्र फडणवीस नारायण राणे यांच्यावर गुन्हे दाखल करणार नसतील तर याचा अर्थ असा आहे की नारायण राणे नितेश निलेश या निव्वळ बाहुले आहेत मूळ देवेंद्र फडणवीस खरे सूत्रधार ज्यांना इथलं वातावरण खराब करायचं आहे भविष्यात फक्त शिवसैनिकच नाही का सरकारला आंदोलन हाताळता येत नाही सरकार आंदोलन चिरडण्याचा प्रयत्न करत मग ते बदलापूरचं आंदोलन असो किंवा काल केलं शिवप्रेमींनी सरकार आंदोलन चिरडण्याचा प्रयत्न करत अशा सगळ्या परिस्थितीत शिवसैनिक असो पत्रकार असो पोलीस असो किंवा नागरिक असो सामान्य कुणाच्याही केसाला धक्का लागला तर याची जबाबदारी राणेंची नाही याची जबाबदारी देवेंद्र फडणवीसांची असेल हे फडणवीसांनी लक्षात हा ते काय काय करू शकतात त्याची मी पत्रकार परिषद वेगळी घेते दादा मग पाच मिनिटामध्ये आपण पाहू शकतो शिवसेनेचं आंदोलन आहे काल काल जे शिवसेना आणि राणे समर्थकांमध्ये रारा झाला होता गडकिल्ल्यावरती त्याच गरगल्लीचा निषेध म्हणून आज पुण्यातलं हे आंदोलन सुषमा अंधारेंच्या नेतृत्वाखाली करण्यात आलं होतं बालगंधर्व चौथा ते आंदोलन करण्यात आलं होतं आणि याच आंदोलनामध्ये रस्ता रोको जो आहे तो करण्यात आलेला आहे नारायण राणे यांच्या विरोधात निदर्शनाची घोषणा जोरदार देण्यात आली होती आणि तसंच हे आंदोलन आता सुरू असलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे पोलिसांचा देखील पोलिसांची देखील मोठी घोषणा झाली होती कारण पूर्वनियोजित आंदोलन असून रस्ता रोको अचानक आंदोलन केलं गेल्यामुळे त्या मोठ्या निदर्शन आपल्याला पाहायला मिळत आहेत পিলাম পিলা খুব দাবি খেয়ে